लोकसभेमध्ये काही जागा कमी झाल्या, पण लगेचच 6 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि निवडणुकीमध्ये भरघोस यश जे आहे ते महायुतीला इथे मिळालं. कारण की ज्या प्रकारे राज्य सरकारने काम केलं, शिंदे साहेबांनी काम केलं, त्यांच्याबरोबर त्यांच्या जोडीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी होते तेव्हा, आज देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झाले तर त्यांच्याबरोबर जे आहे शिंदे साहेब काम करतायत. हे तिघांनी ज्या प्रकारे यांच्या नेतृत्वाखाली ज्या प्रकारे कामं या महाराष्ट्रामध्ये झाली, म्हणून एक मोठं यश जे आहे या महाराष्ट्रामध्ये मिळालं. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला जे आहे मोठं यश मिळालं. आता निवडणुका ज्या आहेत ह्या आपल्या सगळ्यांच्या आहेत. आज जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेच्या निवडणुका इथे आहेत. आज या निवडणुकीला देखील आपल्याला सगळ्यांना सामोरे जायचं आहे. तर या निवडणुकीला सामोरे जात असताना प्रत्येकाने एक जबाबदारी घेतली पाहिजे, प्रत्येक युवा सैनिकाने एक जबाबदारी घेतली पाहिजे की मी माझ्या वॉर्डमध्ये जे आहे ते इतके इतके सदस्य नोंदणी करणार. आज आपली सदस्य नोंदणी मोहीम चालू आहे. आपण ऑनलाईन सदस्य नोंदणी पण करतोय, ऑफलाईन पण करतोय. पण मला आपल्या सगळ्यांना देखील सांगायचं आहे, शिवसैनिकांना देखील, म्हणजे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील सांगायचं आहे आणि युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील सांगायचं आहे की आपण जेवढी सदस्य नोंदणी कराल तेवढे जास्त यश, मोठं यश जे आहे ते आपल्याला या कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला मिळेल. गेल्या वेळेस आपण विधानसभेला 80 जागा लढलो आणि 60 जागा ज्या आहेत त्या जिंकून आलो, म्हणजे 75% पेक्षा जास्त मोठं यश जे आहे हे शिवसेनेला मिळालं. तर विधानसभेला देखील आपण चांगलं काम जर केलं तर या कॉर्पोरेशनला जर काम चांगलं केलं तर कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला मोठं यश मिळेल. आज एकेका विधानसभेमध्ये 50,000 पेक्षा जास्त जे आहे हे आपले सदस्य नोंदणी झाली पाहिजे. एकेका वॉर्डवरती आपण कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे की कशा प्रकारे सदस्य नोंदणी जी आहे ती वाढेल. आणि हे काम फक्त शिवसैनिकांचं नाही, हे युवा सैनिकांचं देखील काम आहे. अगोदर जेव्हा पूर्वेशजी म्हणाले की युवासेना म्हटलं की फक्त बाईक रॅली काढायला, पण नाही, आज युवा जो आहे हा शिकलेला आहे, हा युवा जो आहे हा समजदार आहे. आपण जे आहे ही पॉलिटिकल प्लॅटफॉर्म एक ऑपॉर्च्युनिटी मधून बघितली पाहिजे. आपण या पॉलिटिकल प्लॅटफॉर्मचा उपयोग करून स्वतःसाठी घेतला पाहिजे. आज शिंदे साहेब बघा, एक सामान्य शिवसैनिक ते आज या राज्याचे मुख्यमंत्री झाले का? फक्त आणि फक्त संघर्ष, संघर्ष आणि मेहनत, मेहनतीला कुठलाही सबस्टिट्यूट नाही. तुम्हाला कुठलीही गोष्ट जी आहे ती शॉर्टकट म्हणून जी आहे ती मिळणार नाही. आपण जेवढी मेहनत कराल या पक्षामध्ये तेवढं पुढे जाण्याची संधी जी आहे ती आपल्याला या शिवसेना पक्षामध्ये आहे. ज्या प्रकारे आज इकडची मंडळी इकडे बसलेली आहेत त्यांनी देखील मेहनत केली. आज नरेश म्हस्के जी आहेत, एक सामान्य शिवसैनिकाचे जे आहे ते खासदार म्हणून त्यांना संधी मिळण्याचं काम जे आहे देण्याचं काम माननीय मुख्य नेते आणि आपल्या शिवसेना पक्षाने त्यांना केलं. तसंच मला आपल्या सगळ्यांना देखील सांगायचं आहे, युवा सैनिकांना सांगायचं आहे की आपण फक्त सोशल मीडियापुरतं मर्यादित राहू नका, त्या फक्त स्क्रीनवरती मर्यादित राहू नका, लोकांपर्यंत पोचा. कारण की उद्या जे आहे, उद्याचे नगरसेवक तुम्ही होऊ शकता, उद्याचे आमदार तुम्ही होऊ शकता, उद्याचे खासदार देखील होऊ शकता, मंत्री देखील होऊ शकता आणि पुढचे मुख्यमंत्री देखील आपणच होऊ शकता. म्हणून आपण ही संधी जी आहे, आणि आपल्या पक्षामध्ये अगोदरच आम्ही सांगितलेलं आहे की जो मेहनत करेल त्याला संधी दिली जाईल. आणि या पक्षामध्ये असं आता फक्त ड्रॉइंग रूममध्ये, ऑफिसमध्ये बसून निर्णय घेतले जात नाही. आज आम्ही जे आहे पूर्ण गल्लोगल्ली फिरण्याचं काम, गल्लीतले नेते आहेत आपण. काल मी नाहटा साहेब नाशिकचे सगळ्यांना बोलवलं होतं. नाशिकच्या 4 विधानसभेच्या बैठका घेतल्या, प्रभाग निहाय बैठका घेतल्या, प्रत्येक शाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, उपविभाग प्रमुख, युवा सेनेचा कार्यकर्ता असेल, 1 to 1 एक एक प्रभागाला समोर बसवलं. सकाळी 12 वाजता दुपारी बैठक चालू झाली, रात्री 8 वाजता ती बैठक संपली. 8 तास सलग जे आहे हे 4 विधानसभेच्या बैठका घेतल्या, जेणेकरून एक बाबा त्या कार्यकर्त्याला वाटत असतं तो इतके वर्ष काम करतो शिवसेनेसाठी, झेंडा जो आहे तो खांद्यावर घेऊन जो आहे तो मिरवत असतो आणि एक अभिमान असतो त्याला आपल्या नेत्याबद्दलचा. पण तो जे आहे ते फक्त आपल्या नेत्याला कधीतरी टीव्हीमध्ये बघत असतो. प्रत्यक्षात नेत्याशी जे आहे हे नेहमी एक कार्यकर्त्याची नाळ जी आहे ती जोडली गेली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही जे आहे हे कधीच घरी बस, काल जेव्हा आम्ही बसलो याच्या अगोदर देखील मी तुम्हाला सांगितलं की कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागायच्या अगोदर 62 विधानसभेमध्ये थेट शाखा प्रमुखापर्यंत, सामान्य शिवसैनिकापर्यंत जे काही जे आहेत बैठकीला नरेश म्हस्केजी होते, काही बैठकीला पूर्वेशजी होते. ज्या प्रकारे शिंदे साहेब काम करतात त्या प्रकारे जे आहे हे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक छोटासा प्रयत्न करत असतो. काल देखील तशीच नाशिकची एक मॅरेथॉन बैठका झाल्या आणि त्याच्यातून प्रत्येक वॉर्ड निहाय समस्या नाही तर समजणार कशा तुम्हाला? इथे बसून तुम्ही निर्णय घेणार तिकडच्या नाशिकच्या कुठल्या तरी एका वॉर्डचा, त्या कार्यकर्त्यांमध्ये देखील एक ऊर्जा निर्माण होते की आमचं कोणीतरी जेव्हा 15 मिनिटं 10 मिनिटं ऐकून घेतंय, आमच्या समस्या ऐकून घेतंय, त्या सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो, असाच पक्ष जो आहे तो पुढे जाणार आहे, असाच पक्ष जो आहे हा वाढणार आहे. म्हणून मला प्रत्येकाला सांगायचं आहे की आता कॉर्पोरेशनच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपण देखील प्रभाग निहाय जे आहे त्या बैठका, कॉर्पोरेशन निहाय बैठका ज्या आहे 1 to 1 जर आपण घेतल्या आणि युवा सेनेची देखील तेवढीच जबाबदारी आहे. युवा सेनेचे आता सगळेच एक कार्यकर्ते पदाधिकारी बसलेले तिकडे. पूर्वेशजी, आपण देखील त्याच प्रकारे प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे. एक जबाबदारी प्रत्येक पदाधिकाऱ्याला आपल्याला दिली पाहिजे की त्याला बाबा वेगवेगळे रिजन जे आहे ते वाटून दिले पाहिजे. कोणाला कोकणात पाठवा, कोणाला पश्चिम महाराष्ट्रात पाठवा, कोणाला विदर्भामध्ये पाठवा, कोणाला संभाजीनगरमध्ये पाठवा, मराठवाड्यामध्ये पाठवा. आणि हा सगळ्या तिकडची युवासेना कशी मजबूत होईल त्याच्यासाठी आपण संघटन कसं बांधून होईल आपलं. आपण देखील मी बघितलं की पुणेमध्ये पूर्वेजी स्वतः गेले होते 10 दिवस. मला वाटत नाही याच्या अगोदर कधी असं झालं होतं की 10 दिवस सलग बाहेर राहून युवा सेनेची बांधणी करण्याचं काम पूर्वेजींनी केलंय. कारण की त्यांना आम्ही जेव्हा कार्याध्यक्ष साहेबांनी केलं तेव्हा त्यांना सांगितलं की एक विश्वासाने जे आहे आपल्यावरती एक मोठी जबाबदारी जी आहे ही शिवसेनेच्या माध्यमाने दिली जाते आणि ती जबाबदारी पेलण्याचं काम जे आहे हे पूर्वेजी ते करताय. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी देखील शुभेच्छा मी देतो की ही युवासेना जी आहे ती अशीच जी आहे ही वाढत जावो आणि युवासेना फक्त जी आहे ही झेंडे आणि बाईक रॅली करण्यापुरतं मर्यादित न राहता पुढची शिवसेना जी आहे ही पुढच्या शिवसेनेची ताकद जी आहे ही युवासेना आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आजपासून या नवी मुंबईसाठी देखील कामाला लागलं पाहिजे. नवी मुंबईच्या भरपूर समस्या आपण या ठिकाणी सांगितल्या, नक्कीच या समस्या आपण सोडवण्याचा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण करतोच आहे, पुढेही करू. ज्या प्रकारे ठाणे महानगरपालिकेमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, अंबरनाथ, उल्हासनगर त्या ठिकाणी आपण काम करतोय, तसंच काम देखील या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण करू. एवढंच आपल्याला या प्रसंगी मी सांगतो. बाकी ज्या गोष्टी आहेत ज्या बोलायच्या होत्या तुम्ही सगळ्यांनी बोलून घेतलेल्या आहेत. तर एवढंच मी आपल्या सगळ्या युवकांना एकच सांगतो की आज आपल्याला जी जबाबदारी मिळालेली आहे ती जबाबदारी एक ऑपॉर्च्युनिटीमधून समजा. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर करिअर जे आहे ते पॉलिटिक्समध्ये घडवायचं असेल तर आपल्याला मेहनतीशिवाय जे आहे पर्याय नाही. जेवढी जास्त मेहनत आपण कराल तेवढ्या वरच्या शिखरावरती आपण पोचाल. एवढंच आपल्याला या प्रसंगी सांगतो की आपण जेवढी मेहनत कराल की येणाऱ्या काळामध्ये आपल्यामधूनच चांगले नगरसेवक इकडे बसलेले असतील, सभागृह नेते असतील, महापौर असतील, आमदार, खासदार, मंत्री आणि मी म्हणणार मुख्यमंत्री देखील एक सामान्य कार्यकर्ता होऊ शकतो. हे शिवसेनेने जे आहे दाखवून दिलं. म्हणून आज एवढ्या उच्च पदावरती एक सामान्य रिक्षा चालक जो आहे हा मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा होऊ शकला. आणि त्याच प्रकारे त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून जे आहे ते आपण सगळ्यांनी चाललं पाहिजे, संघर्षाची तयारी ठेवली पाहिजे, मेहनतीची तयारी ठेवली पाहिजे. या सगळ्या दोन गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला यश जे आहे हे हमखास मिळणार आहे. आपल्या सगळ्यांना मी येणाऱ्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजपासून आपण सगळ्यांनी जे आहे कामाला लागलं पाहिजे. आणि या नवी मुंबई महानगरपालिका असेल, या MMR रिजनमधले जेवढ्या महानगरपालिका असेल, सगळीकडे जे आहे हे भगवा डौलाने कसा फडकेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. एवढंच या प्रसंगी मी सांगतो. पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण उपस्थित राहिलात आणि त्याचबरोबर अनिकेत म्हात्रे याचं देखील अभिनंदन करतो की एक चांगला चेहरा जो आहे हा नवी मुंबईला युवा सेनेला मिळालेला आहे. तुला खूप खूप शुभेच्छा, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाहिद निलगर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस यांचा आज शिवसेनेत जाहीर प्रवेश या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत पार पडत. एक मिनिट.
खासदार साहेब, ममित चौगुले यांचा वाढदिवस आहे 17 मे, तर त्यालाही तुम्ही शुभेच्छा आज द्या. अरे वाढदिवस.